नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम असं भाजलेला पोह्याचा चिवडा. तर त्यासाठी मी एक पाकिट चिवडा घेतलाय बघा, चिरमुरे घेतलेले आहेत, त्याला आपण नीट करून घेऊया. खाली एक चाळणी घेतल्या, असं चाळून घेऊया आपण, काय घाण असेल तर पडते चाळ. हे पहा, असं सुपात घालून बी असं करून घ्या. देखो बघा, हे असं निघतंय ते का बारीक, त्या पाय सुपाने नीट करून घ्या. करून घेतलंय मस्त स्वच्छ. आता साईडला ठेवून देऊया. कढाईमध्ये ठेवले तेल, तेल चांगलं तापले, शेंगदाणा भाजून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतले बघा. आता याला असं हलवून भाजून घेऊया तेलात. ते मस्त लागतं चिवड्यात, असं चिवड्यात तेलात भाजून घातलं का नाही छान लागते चिवड्यात. चिवडा संपूस तर ना क्रिस्पीच राहणार हे. तेलात तळून घ्यायचं शेंगदाणे. बघा मस्त असं, बघा आवाज बी बघू शकताय, मस्त असं भाजले तेलात, काढून घेऊया. याला नाही छान लागतात शेंगदाणे दाताखाली. बघा घेतलाय बघा, त्याला भाजून घेऊयात. डाळग्याला उशीर लागत नाही, ती पहिलाच ही असतोय भाजल्याला. मस्त भाजलेत, काढून घेऊया डाळगा बी. काढून घेऊया. तर काजू तळून घेऊया. गोल्डन कलर यूज बी भाजून घेऊया, काढून घेऊया. मस्त भाजलेत काजू बी आपले, बघा आवाज सगळं काढून घेतले. आता लांबकुळं खोबरं कापून घेतले बघू, ते बी घालून घेते. पैकी भाजून घेऊया लाल हुपातून. मस्त लाल कलर आलाय, काढून घेऊया. छान भाजले. मनुको घेतलेत बघा, मनुको बी तळून घेऊया. पात्र तळून घेऊया ह्याला. बघा बघा मस्त फुललेत, काढून घेऊया.
तुझ्या लसूण बी तळून घेऊया आपण. का मोठे गड्डात एक लसणाचा घेतलाय, त्याला बी तळून घेऊया. ते लसूण बी काढून घेते. आता घेतलाय बघा, त्याला बी तळून घेऊया. क्रिस्पी होपात्र भाजून घेतलाय कढीपत्ता बी ह्याच्यात टाकून घेऊया. सगळा मसाला ते भाजला होता ना, शेंगदाणा, फुटाणे, खोबरं, ते सगळं ह्याच्यात वतून घेऊया. तेल ठेवलंय मी, दोन चमचा मोहरी. मस्त तापले, कसं तटतटायला आले आपली मोहरी. तीन चमचा घातलेत मी मोहरी. चांगली तडतडायला आले. जिरं घालूया एक चमचा. गॅस बिलकुल कमी करा, नाहीतर बंद केलं तरी बी चालतंय, मी बंदच करते. आता ह्याच्यात घालूया हळद, एक दीड चमचा बघा हळद घातल्या. लाल तिखट, आपलं घरचं लाल तिखट आहे. चिवडा मसाला पाकिट आहे माझ्याकडं, ते बी घालून घेते. याला हलवून घेऊया. देते मी, भाजून घेऊया थोडंसं. बंद करून घेते. मसाला बनवलेला आहे, वतून घेऊया याच्यात. घालूया पिट्टी साखर, चवीप्रमाणे मीठ घालूया. सगळं आता ना मिक्स करून घेऊया. मस्त सगळं मिक्स करा, करून घेऊया. म्हणजे काय आहे, सगळं चांगलं लागतं या. बघू शकता किती मस्त झालं या. तर थोडंसं ह्याच्यात मसाला राहिलाय, त्याच्यात काय करूया आपण, ह्याच्यातलं चिरमुरं घालून घेऊया. ह्याच्यात चमच्याच्या साहाय्याने असं हलवून घ्या सगळं. सगळं वरती आता ह्याच्यात असं झालं, निघलंय सगळं. तर पुन्हा ह्याला मिक्स करूया. बघा मला परसाना आवडतो ह्याच्यात खूप खायला, तर त्यासाठी मी परसाना घालते. तुम्हाला नाही आवडत तर नका घालू. आणि ह्याला पुन्हा मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्याला लागतोय परसाना. बघा आपला चिवडा बनवून रेडी आहे. बघा एकदम क्रिस्पी बनलाय, मस्त झालाय आपला चिवडा. बघ चला वळूया आता पुढच्या एका रेसिपी संग बघूया आपण ती रेसिपी कुठली आहे आपली. तर ह्याला साईडला ठेवून देऊया. चल चला आता बघूया चकली कशी बनवायची. तर चकली बनवायसाठी मी घेतले बघा एक वाटी फुटाणं. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया आपण. बारीक करून घेतले, चाळून घेऊया. खाली एक बुट्टी ठेवल्या, तर चाळून घेऊया ह्याला.
आता तांदळाचं पीठ घेतलंय, दोन कप बघा तांदळाचं पीठ घेतलंय, घेऊया. बघा आता अजवाइन घालूया, घालूया, चवीप्रमाणे मीठ टाकूया, हलवून घ्या असं हाताने मिक्स करा सगळ्याला. बघा तूप गरम करून घेतलं एकदम कडकडीत, ह्याच्यात वतून घेऊया आपण. पिठाला असं चमच्याने एका असं हलवून घ्या, नाहीतर एकदम हात घालचाला गरम गरम असतंय. तर हाताने घासून घ्या सगळं पिठाला, गोळा व्हायला पाहिजे. तत्करून तूप लावा. बघा असा मस्त गोळा झालाय आपल्या. गरम पाणी घेऊन मी ठेवलंय साईडला आणि गरम पाणी घालूनच पीठ मळायचं आपणाला. गरम झालंय, आता बंद करूया आणि थोडं थोडं वतून मळून घ्या आणि हात घालू नका, एकदमच चमच्यानेच हलवा, चमच्यानेच मिक्स करा, नाहीतर पोळून घ्या चला हात. पीठ मस्त मळून घेतलंय, आता आपण बनवून घेऊया चकल्या. असा एक गोळा घेऊया आणि याला भरून घेऊया असं. तेल काय लावायची गरज नाही, पीठ मळलेलं आहे चांगलं असं याला झाकून घ्या. बघा घ्या किती मस्त पडलेत बघा. तोडून घेऊया असं. आपलं तेल ठेवलं होतं मी चांगलं तापलंय, तर सोडून घेऊया तेलात. सावकाश घ्या सोडून घेऊया. बघा किती मस्तच व्हायला आलेत, दिसत असतील तुम्हाला, कुठे तुटले नाहीत काय नाही, मस्त झाले. पीठ जेवढं छान मळेल ना तेवढं छान होतात बघा या चकल्या, क्रिस्पी होतात तेवढ्याच. आणि गॅस कमी करा एकदम हा, आणि सगळं असंच तयार करून घेते मी.
तर हे बघू शकताय फ्रेंड्स, आपली चकली बनवून रेडी झालेली आहे. आणि त्यासोबत पण आपण सगळ्यात आधी हे चिवडा बनवून घेतला होता. हे तुम्ही बघू शकताय, खूप मस्त झालेले आहेत आणि खूप टेस्टी आहेत. हे तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी झालेले आहेत हे. हे बघा, तुम्ही जर माझ्या सांगितलेल्या टिप्सला फॉलो कराल तर तुमचा पण असंच बनेल. आणि नक्कीच मला सांगा तुम्हाला कमेंटमध्ये हे व्हिडिओ कसा वाटला आणि ट्राय नक्की करा. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्यापासून वसुबारस दिवसच्या हार्दिक शुभकामना, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स खात राहा आणि मस्त राहा आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभकामना आहे. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye.